नमस्कार, मी वैष्णवी. मी स्वतः चष्म्यावरती काही लिहिण्याचा प्रयत्न केलाय. चला तर मग तुम्हालाही ऐकवते. कवितेचे नाव आहे चष्म्याभोवती फिरलेली दुनिया. पावसाळ्याच्या दिवसात भेट ठरली मैत्रिणींची. एकीने घेतला पुढाकार, सोय पाहिली सगळ्यांची. कॅफेही शोधला खास, ॲस्थेटिक असा म्हणे. वेळेवर पोचलो सारे, पण वाट बघायला लावली तिने. का ग एवढा का उशीर असं तिला विचारताच, काय सांगू तुम्हाला चष्म्यावाल्यांचे नशीब. घराबाहेर पडताच पावसाला यायचं ते असतं आणि चष्मा ओला होताच स्कूटी चालवणं अवघड होऊन बसतं. गरम कॉफी बघताच गोड ती हसली आणि एक फुंकर मारताच वाफ तिच्या चष्म्यावर जाऊन बसली. कंटाळा आलाय रे आता या चष्म्याच्या सक्तीचा. गाजर बिजर खाल्लं ना मग का जात नाही एकदाचा. दुसरीला विचारलं तर तिचा काय स्क्रीनपासून प्रोटेक्शन, एक सोडून दोन दोन, ते नाही का लेन्स कार्डचं सबस्क्रिप्शन. फॅशन फोटोसाठी सगळे घेतायत राऊंड स्क्वेअर आणि काय ती कॅट आयची फ्रेम. बघता बघता आपणही झालो की हो म्हाताऱ्यांसारखे सेम. पूर्ण चेहरा आता शक्यतो कोणाचा उघडा नसतोच. फॅशन असो की गरज, गॉगल सनग्लास आता सगळ्यांकडे असतोच. जास्त टीव्ही पाहिल्यावर मोठा चष्मा लागेल म्हणत होती घरची सारी, म्हणून एक डोळा झाकून केली की नाही तपासणी घरची घरी. लोकांना वाटे चष्मा लावला की माणूस अधिकारी भारी, पण छोट्या चष्म्याच्या वरून बघणं हीच तर आमची लहानपणीची कलाकारी. दुर्मिळ असलेला हा चष्मा आता सगळ्यांकडे आलाय. काहींना हवा तर काहींना नको झालाय. अशी ही आमची चर्चा चष्म्यावरती रंगली. धुसर काच पुसता पुसता दुनिया सुंदर भासली. तुमच्या चष्म्या वापरणाऱ्या मित्रांना ही व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.